आज आपल्या समेत आहेत शेणवा ग्रामपंचायतचे उपसरपंच कैलास पडवळ व ग्रामस्थ. आपण अ, आत्ता माननीय गट विकास अधिकारी यांच्याकडे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांनी गैरव्यवहार करून अ, प पंधरा वित्त आयोगाच्या अ, व पेसामधून जे साहित्य खरेदी करे केले आहे त्याबद्दल आपण तक्रार केलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो, मी आमची मासिक मिटिंग असताना मी ग्रामसभेचं आमचं सगळं पुस्तक सगळं दप्तर चेक करत असताना मी ग्रामसेवक आमचा ग्रामविकास अधिकारी श्री जगदीश दशरथ देशमुख यांना विचारणा केली की चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी रेडीमेड शौचालय पंधरा वित्त आयोगातून बसवायचं ब तुम्ही पैसे काढले साठ हजार रुपये, याचा मला त्या ते पण दुर्वा इंटरप्राईजच्या नावाने साठ हजार रुपये त्याही पैसे एन एफ टी केलेले आहेत. ते सगळं सगळं माझ्याकडे पुरावा असल्या कारणाने मी त्यांना सगळ्यांना याची चौकशी केली. चौकशी केली तर ते एक वर्ष झालं तरी अजून कोणत्याही प्रकारचं इथं रेडीमेड शौचालय नाही. शौचालय नसून कोणत्याही प्रकारचं बिलसुद्धा नाही. मग बिल जर तुम्ही तुमच्याकडे बिल नाही आहे तर मग तुम्ही पैसे दिले का? बिना बिलाचे पैसे देता येतात का? प्लस ह्या कामाचं कोणत्याही प्रकारची निविदा काढली नाही, कोणत्याही प्रकारचं काही हे करता तुम्ही त्याचं वस्तू खरेदी केली, पेपर नोटीस वगैरे काही केलेलं नाही.
पेपर नोटीस नाही काढली,
तसेच अजून ग्रामसभा कोष म्हणजे पेसा पेसा निधीतून अंगणवाडी आणि जिल्हा परिषद साहित्य खरेदी करायचं असतं, त्यासाठी आमची मासिक मिटिंगमध्ये ठरलं आम्ही प्रत्येक मागची जी ग्रामसभेची ग्रामपंचायतची जी संपूर्ण कमिटी होती ती आम्ही प्रत्येक कमिटी जायची आणि प्रत्येक वस्तू खरेदी करताना प्रत्येकजण आण एक हे सरपंच आणि ग्रामसेवक मिळून दोघांनी जाऊन वस्तू खरेदी केल्या का नाही केल्या त्याचंसुद्धा बिल नाही, काय नाही.
हं.
त्यांनी वस्तू ते दोन लाख पंधरा हजार रुपये चेकद्वारे त्यांनी अदा केलेले आहेत
कोणाला केलेत?
साई इंटरप्राइजेसच्या नावाने. एक दु ह्या मला असं शंका येते की यांच्या मुलांच्या नावाने साई इंटरप्राइजेस किंवा दुर्वा इंटरप्राइजेस यांच्या मुलांच्या नावाने हे काय, कारण हे पैसे त्यांना दिले देऊन त्यांच्याकडनं पैसे काढून घेतले असतील नाही, असं पण मला शंका येऊ शकते. मग तसेच आमचे मामा माजी सभापती यांनीसुद्धा आमची जशी ग्रामसभा होती, ग्रामसभेमध्ये आम्ही ग्रामसभेचा ठराव झाला आमचा, त्या ठरावामध्ये असं ठरलं का हा ग्रामसेवक काही कोणत्या प्रकारचं काम करत नाही याची बदली करण्यात यावी, असं आम्ही ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा ठराव होऊनसुद्धा आम्ही बी डी ओ साहेबांना त्याचं निवेदन दिलं, सांगितलं, तरीसुद्धा बी डी ओ साहेबांनी त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्याबद्दल आता आता आमचे मामा बोलतील जरा.
शेणवे गावचे सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या मनमानी कारभाराला आमचा गाव कंटाळलेला आहे. आम्ही ग्रामसभेमध्ये त्यांचा ठराव घेतला, ठरावाचा आम्ही पाठपुरावासुद्धा केला, तरीसुद्धा त्यांच्या कार्य याची म्हणजे का त्यांचं जे तिथलं कार्य आहे त्याची चौकशी करून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. त्यांच्या बदलीचा ठराव आम्ही ग्रामसभेमध्ये घेतला, त्यांनी कुठल्याही प्रकारच्या त्या गोष्टीला इथं आम्हाला प्रतिसाद मिळालेला नाही. दुसरी गोष्ट, त्यांचा मनमानी कारभार म्हणजे त्यांना मनाला वाटेल त्या पद्धतीने तिथं कारभार चालतो. आमच्या ग्रामपंचायतीचा पंधरा वित्त आयोगाचा जे काही शौचालयासाठी जी खरेदी होती त्या खरेदीमध्ये सुद्धा त्यांनी पैसे खर्च केल्याचं दाखवलेलं आहे, परंतु तिथं कुठल्याही प्रकारचा शौचालय उभा राहिलेलं नाही. हे ते सर्व बोगस पैसे काढून घेतलेले आहेत. साठ हजार रुपयाची रक्कम आहे ती, कुठलीही शौचालय वगैरे खरेदी नाही. अशा अनेक योजनांच्या बाबतीमध्ये त्यांचा आहे. घरकुलाच्या योजनेमध्ये सुद्धा त्यांनी तसाच प्रकार केलेला आहे का लोकांना प्रत्येकाला घरकुलं द्यायची जो गरजू आहे त्याला, पण त्यांनी कोणाचाही प्रस्ताव पुढं आणला नाही किंवा कोणालाही मिळेल अशी परिस्थिती केली नाही. तर हा ग्रामसेवक आणि सरपंच स्वतःच्या मर्जीने तिथला कारभार करतात आणि पत्रव्यवहार इथं केल्यानंतर त्याचाही सुद्धा आम्हाला काही हे मिळत नाही. म्हणून या पेसा निधीमधून जी अंगणवाडीचा जो विषय आहे साहित्य खरेदी करण्याचा, त्याच्यामध्ये दोन लाख पंधरा हजार रुपयाचा चेक त्यांनी परस्पर काढलेला आहे. म्हणजे असं परस्पर चेक तुम्ही काढून आणि तुम्ही खर्च करू शकता, तर मग त्याचं काम तरी व्हायला पाहिजे आणि त्या ठिकाणी काहीतरी त्याचं काहीच नाही. तर अशा परिस्थितीमध्ये या ग्रामसेवकाची आणि सरपंचाच्या बेजबाबदारपणाला जो कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि त्यातून ग्रामस्थांना न्याय मिळावा अशा प्रकारची आम्ही विनंती करतोय आणि संबंधित व्यक्तीची चौकशी होऊन आणि ग्रामस्थांना न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
News reporter Deepak Chande, Mashal news network.